मोठं व्हायचं म्हणलं ना कुठल्याच कामाला लाजायचं नाही बरं का ताईंनो, कारण ना जी काम पडेल ना ती करायचं तरच मोठं होतं बरं का. तर कष्ट करूनच कधी पण आपण मोठं होत असतो. आपल्या अंगात ना कष्टाची चीज, संयम आणि ना जिद्द, चिकाटी, संयम ठेवला ना तर कुठली पण गोष्ट ना करायला कधीच मागं पडत नाही. कुठलं पण काम आपण हातात घ्यायचं आणि ते येत नाही कधीच म्हणायचं नाही बरं का. तर ते हातात घ्यायचं आणि करायचं, तेव्हाच आपण ना आपल्याला कष्टाची चीज येत असते. तर कुठलंच काम आज असं होत नाही की नाही आपल्याला येत असतं. आपण काय आईच्या पोटात शिकलेलं नसतं बरं का, त्याच्यामुळं ना त्यात पडायचं बरोबर येत असतं. तर चला, हाय हॅलो, मी रंभा, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी एक शेतकऱ्याची मुलगी आहे बरं का. तर असं नाही आहे की ना की फक्त मी घरातच असते, कारण ना सगळी कामं आली पाहिजेत बरं का आपल्या सगळ्यांना. तर शेतात ना ट्रॅक्टर चाललेला, बाजरीचं पीक काढलेलं, बाजरीचं पीक झाल्यानंतर शेताची थोडीशी खराबी झाली बरं का. त्याच्यामुळं ना खूप दो पावसाने ना खूप खराबी केली. त्यामुळं चला म्हटलं थोडंसं ना लेवल वगैरे करून घ्यावी. आणि शेतकऱ्याला खूप कष्ट आहे बरं का, कष्टाशिवाय कुठलाच पर्याय नाही. असं नाही म्हणजे शेतकऱ्याला नाही, सगळ्यालाच कष्ट करावे लागतात. कष्टाशिवाय कधीच आपण मोठं होऊ शकत नाही. तर शेतामध्ये ना ट्रॅक्टर लावलेला लेवल करायला, शेत ना जरा साफसफाई आणि छान करून घ्यायचं होतं. पाणी वगैरे व्यवस्थित कडक कोपऱ्याने जात नव्हतं ना म्हणून. आणि ट्रॅक्टर काय भाड्याने लावला नव्हता बरं का, वडिलांचाच ट्रॅक्टर आहे म्हणून मग वडिलांचा ट्रॅक्टर आला होता, त्याच्यावरती ड्रायव्हर होते, ते पण ओळखीचेच होते. मग त्यांना ना 4 वाजताचा चहा घेऊन गेलेली. आणि असं शेतात कोण रोजाने बाया असल्या तरी पण मी ना त्यांना नेहमी ना चहा, जेवण, जेवणाच्या टायमाला जेवण, पाणी अशी सगळी सोय करते. ते नेहमी माझं नाव काढत असतात. दुपारी पण जेवण दिलं त्यांना मी दुपारच्या टायमिंगला. आणि संध्याकाळच्या 4-4:30 वाजलेल्या मग त्यांना छान असा चहा घेऊन गेलो मी आणि आरव. तर गरमागरम चहा घेऊन गेले. ते मामासुद्धा म्हणले की किती चहा आणलाय. तर कसं आहे ना, आपल्या घरी कोण आलं ना तर खरंच आपण अन्नदान करायला पण शिकलं पाहिजे. आणि छोट्या मोठ्या गोष्टीतून ना सगळं शिकलं पाहिजे बरं का. आपण कधीच म्हणजे असं कधीच मनाने मोठं होत नाही. सगळ्या गोष्टीतून आपल्याला सामोरं जावं लागतं आणि सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पण पाहिजे. त्यामुळं ना सगळं आपल्या अंगात कला पाहिजे. तर ट्रॅक्टरने ना लेवल चालली होती छान अशी. आणि ना 2 दिवस लागणार होते ट्रॅक्टरला. आणि वडिलांचा ट्रॅक्टर असल्यामुळं काही टेन्शन नाही बरं का. त्यामुळे ते कधी पण येतात आणि कधी पण जातात. असं म्हणजे डिझेल वगैरे टाकत असतो आणि मग ते काम करत असतात. तर छान अशी लेवल चालली होती. आता ना नंतर गहू वगैरे नाही करणार, त्यामध्ये ना ऊस लावायचा होता ना, तर व्यवस्थितच करून घ्यायचं होतं. छान खत वगैरे टाकायचं होतं आणि मग एकदाचाच ऊस लावून देणार होतो. तर असं नाही की फक्त गरज, शेतातली पण कामं करावी लागतात बरं का. आणि एक आवड पण खूप आहे. तर कधी हात बसत नाही, म्हणतात ना की हात काय बसत नाही, काम काही दिसत नाही, असं आहेच. कंटिन्यू मी कामातच असते आणि बिझी राहिल्यानंतरच आपलं शरीर ना चांगलं राहतं बरं का.
ह्याच्या आधी तर ना शेतामध्ये कोथिंबीर, मिरच्या मिरच्या असं ना माळवा असायचं बरं का. तर कंटिन्यू काम राहायचं. तर आता थोडेसे ना मोठे पीक करायला सुरुवात केली बरं का. नाही तर ना तर आरव तर लहान होता तेव्हा तर ना त्याला ना 3 बांबूचे कोप करून त्याच्यामध्ये बसवायचे ना, असे ना बायांबरोबर ऊस आणखीन मिरच्या वगैरे तोडायचं आणि दिवसभर मेथी वगैरे काढायची, असं चालायचं बरं का. पण कसं आहे ना, तर जसं जसं आपण मोठं होईल तसं तसं ना थोडी थोडी कामं चला म्हटलं आता ना पोरं शाळेत जातात ना, मग त्यांचा अभ्यास वगैरे पण घ्यावा लागतो. मग त्यांच्या वेळेनुसार मग मी ना ते शाळेत गेले की शेतातले कामं करत असते. तर आता चला म्हटलं आपण ना छान असा ऊसच लावून द्यावा. चला आलो रानात ना घरी. हे पा किती छान छान झाडं फुटले. चला आपण झाडं दाखव. बघ जास्वंदीला फुलं किती आले. कळ्या बघ, 1 2 3 4 5 6, खूप छान फुटले. थोडा थोडा मावा पडायला लागलाय, थंडीने पडतो ना, पण औषध मारले. आज नवीन तुळस पण लावली. मी दिसते का?
हो.
हे बघ ना वेल किती छान आलाय. पण आता हे ना तुळशीच्या झाडावर गेल्यामुळं तो तुळशीचं झाड वरला पण जाईल तर छान आलं काय आवळ्याचं झाड. हे लिंब तोडल्यापासून सगळ्या झाडांना छान असं ऊन पडायला लागले, त्यामुळे सगळे झाडं छान फुटले. ती ब्रह्मकमळ पण छान फुटले, सगळे झाडं छान फुटले. चला इथंच थांबते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तो पण सगळ्यांना बाय.